और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अहमदाबादमध्ये दुर्घटनाग्रस्त झालेल्या एअर इंडियाच्या विमानात बदलापूरच्या दीपक पाठक यांचाही समावेश आहे. दीपक पाठक हे गेल्या 11 वर्षांपासून एअर इंडियामध्ये केबिन क्रू म्हणून नोकरी करत होते. दुपारी झालेल्या विमान दुर्घटनेनंतर त्यांचा कोणताही संपर्क होऊ शकलेला नाहीये. दीपक पाठक यांचं कुटुंब बदलापूरच्या कात्रप भागातील रावल कॉम्प्लेक्समध्ये वास्तव्याला आहे. दीपक यांनी आज सकाळीच लंडनला निघण्यापूर्वी आईला फोन केला होता. दीपक यांच्या विमानाला अपघात झाल्याची बातमी समजताच शेजाऱ्यांसह त्यांच्या घराकडे धाव घेतली. दरम्यान आपला देवावर पूर्ण विश्वास असून आम्ही दीपक यांच्या बाबतीत आशावादी आहोत. जोवर त्यांच्या बाबतीत अधिकृत माहिती मिळत नाही तोवर आम्ही आशावादी राहणार असल्याचं दीपकच्या बहिणीचं म्हणणं आहे.
सकाळी फक्त फ्लाईटला जायच्या अगोदरच मम्मीशी बोललेलं, आमच्याशी नव्हतं बोलणं झालं.
तुम्हाला तिकडून काही संपर्क वगैरे झाला?
अजून काही नाही त्यांचा. जोपर्यंत त्यांचा संपर्क येत नाही ना, कन्फर्म ते बोलले ना की माझा भाऊ डेड झालेला आहे करून, मी मान्य करेन ती गोष्ट. हे मी म्हणजे स्पष्ट बोलले माझंही की जर तिथून आला कॉल त्यांचा, ऑफिशियली कॉल आला, ते बोलले की तो गेला, झालं.
तुम्ही काही संपर्क साधताय का तिकडे?
आमचं चालूच आहे प्रयत्न. आता दोघं आलेत सर, हे लोक ते पण करतायत मदत सगळेजण, चालू.
काय माहिती मिळते तिकडून?
सध्या तरी काहीच नाही, फक्त एवढे की तिथे काही सिच्युएशन अशी आहे की हँडल करता येत नाहीये. काय काय सांगणार तुम्हाला, कसं सांगणार आम्ही, तेच समजतंय आम्हाला, बाकी काहीच नाही.
साधारण किती वाजता ते म्हणजे कितीच्या ड्युटीला वगैरे निघाले होते?
11ची 11:30ची फ्लाईट होती त्याची, 1:30च्या दरम्यानचा होता तो, तो 11लाच आतमध्ये गेलेला तिकडे एअरपोर्ट.
फेसबुकवर अपडेट केलं होतं.
हो, एक तासापूर्वी अपडेट केलेला. त्याची सवयच होती ती, कुठल्याही फ्लाईटला जाऊ तो तिथे अपडेट टाकायचाच टाकायचा विथ लोकेशन. त्याच्यामुळे ते त्याचे जेवढे काय आहेत ते त्या लोकांनाही कळालं प्रत्येकाला. म्हणून त्याचे जेवढे जेवढे त्याचे व्यक्ती आहे, म्हणजे जे त्याचे फ्रेंड सर्कल आहेत, ते प्रत्येकाने आम्हाला एक एक जण आता चालले सगळ्यांचे कॉन्टॅक्ट.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.